नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Success Mission या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण CTETचे मराठी भाषेचा जो 20 ऑगस्टला झालेला पेपर आहे 2023चा, तर तो पाहूया. तर हा पेपर पाहण्यापूर्वी मी माझ्या चॅनलवर खूप CTETचे मराठी भाषेचे पेपर म्हणजे खूप म्हणजे जेवढे माझ्याजवळ अवेलेबल होते तेवढे मी सर्वांचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही जर अजून पाहिले नसेल तर नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, म्हणजे मी इथून पुढे जे काही व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला मिळेल. तर चला तर सुरुवात करूया. मी पण या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला देते, परंतु तुम्हीसुद्धा हे प्रश्न स्वतः देखील सॉल्व करण्याचा प्रयत्न करा. सुरुवात करूया. तर इथे हा पहिला प्रश्न आहे पहा. मी भाषे 91 नंबरचा पुढील उदाहरणांसाठी अनुकूल पर्याय निवडा. मी भाषेवर लक्ष केंद्रित करताना याची दखल घेतो की ते योग्य आहे. ऑप्शन आहे 1 ट्रान्सलँग्युजिंग, दुसरा आहे पाठ करणे, तिसरा आहे उजळणी आणि चौथा आहे स्वनिरीक्षण. तर विद्यार्थी मित्रांनो, इथेच त्यांनी पहा तुम्ही प्रश्नामध्येच काय लिहिलेलं आहे की मी भाषेवर लक्ष केंद्रित करतो, म्हणजे तो भाषेवर लक्ष केंद्रित करतो म्हणजे इथं तो स्वतःचं काय करतो आहे, स्वनिरीक्षण करतोय. म्हणून याचं ऑप्शन काय आहे, ऑप्शन क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया की इयत्ता दुसरीचे विद्यार्थी head and shoulders knees and toes हे गाणं म्हणतात. गाणं म्हणत असताना ते शरीराच्या त्या त्या अवयवांना स्पर्श करतात. शिक्षिका त्यांना कोणत्या पद्धतीने शिकवित आहे? तर इथं ऑप्शन आहे 1 निवड, दुसरा आहे दृश्य श्राव्य, तिसरा आहे संवादात्मक भाषा शिक्षण आणि चौथा आहे समग्र शारीरिक प्रतिभाव. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं देखील काय केलेलं आहे की इथं देखील त्यांनी प्रश्नामध्येच उत्तर आहे की त्या शिक्षिका शिकवत असताना अवयवांना स्पर्श करायला लावतात, म्हणजेच इथं ऑप्शन कोणतं बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक 4 की समग्र शारीरिक प्रतिभाव. पुढचा प्रश्न पाहू आपण. विद्यार्थी समूहाला मागील पाठावर बेतलेला शब्द संग्रहावरील पाच प्रश्नांची उत्तरे देणे आहे. त्यानंतरचे ते दुसऱ्या समूहाला आपले प्रश्न देऊन त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देतात. असे करणे कशाचे उदाहरण आहे? 1 सवंगड्यांकडून झालेले मूल्यमापन, दुसरं स्वमूल्यमापन, तिसरं प्रत्याभरण आणि चौथं वाचन मूल्यमापन. तर इथं विद्यार्थ्यांचे 2 गट केलेले आहेत. एका गटाला प्रश्न दिलेले आहेत आणि दुसऱ्या गटाला त्या प्रश्नांची उत्तरे त्या विद्यार्थ्यांनी आणून दिलेली आहेत आणि त्यावरून तो गट त्या पहिल्या विद्यार्थ्यांच्या समूहाला प्रश्न विचारतोय. म्हणजे इथं एकमेकाचं काय करताय, ते मूल्यमापन करताय. म्हणजे इथं बरोबर ऑप्शन कोणतं येणार आहे की ऑप्शन क्रमांक 1 सवंगड्यांकडून झालेले मूल्यमापन.
पुढचा प्रश्न पाहू. माझी शिक्षिका एका कार्डावर एखादा शब्द किंवा वाक्य मला लिहून देते. मी वर्गासमोर अभिनय करून दाखवतो. विद्यार्थ्यांनी तो शब्द किंवा वाक्य ओळखायचे असते. विद्यार्थ्यांनी दिलेली उत्तरे आणि त्यांचा अग्रक्रम यासाठी योग्य पर्याय निवडा. तर ऑप्शन आहे 1, गतिबोधनात्मक पातळीवर गुंतल्यावर भाषा लक्षात येते. दुसरं, मला दृश्य रूपात पाहिल्यावर भाषा लक्षात येते. तिसरं, मला ऐकल्यावर भाषा लक्षात येते. आणि चौथं, कार्डावर लिहिलेला मजकूर पाठ केल्यावर भाषा लक्षात येते. तर इथं ती काय की अभिनय करून दाखवतोय म्हणजे काय, गतिबोधनात्मक हालचाली येत्या, म्हणून इथं बरोबर ऑप्शन कोणतं येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1. शिक्षिका काय करायला होती, त्यांना हावभाव करायला होती आणि मग त्यातून ते समोरचे विद्यार्थी ते समजून घेत आहे. म्हणजे इथं काय ते हावभाव ते गतिबोधनात्मक पातळीवर हावभाव आहे आणि त्यातून ते भाषा त्यांना समजत आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे इथे बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढचा प्रश्न आहे, इथं कारण आणि विधान असे दोन दिलेले आहेत पहा. तर विधान वाचूया आपण आधी. शाळेत येणारे प्रत्येक मूल त्याच्या अनुरूप चांगल्या प्रकारे भाषा वापर करतात. कारण आहे, भाषिक व सांस्कृतिक वैविध्यामुळे त्यांना त्यांच्या क्षमतेचे सादरीकरण करता येत नाही. तर ऑप्शन आहे 1, ए चूक आहे पण आर बरोबर आहे. दुसरं, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. तिसरं, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत पण आर हे एचे योग्य स्पष्टीकरण नाही. आणि चौथं, ए बरोबर आहे पण आर चूक आहे. तर इथं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 4. ऑप्शन क्रमांक काय येणार आहे? 4 हे याचं बरोबर उत्तर आहे. कारण शाळेत येणारे प्रत्येक मुले त्याच्या वयानुरूप चांगल्या प्रकारे भाषा वापर करतात, परंतु त्यामध्ये ते भाषिक आणि सांस्कृतिक वैविध्याचा काही उपयोग आहे का? क्षमता असणे आवश्यक नाही आहे. त्यामुळे इथं जे काय आर जे दिलेलं आहे, कारण जे दिले ते चुकीचं आहे, म्हणून आर हे चूक आहे, ए हे बरोबर आहे. तर पुढचा पाहू. पुढचा प्रश्न आहे 96 नंबरचा. पाचव्या इयत्तेतील मंजित शिक्षकांशी मित्रांशी आणि एका शिक्षकांशी मित्रांशी आणि एका दोन एका 2 वर्षाच्या मुलासोबत वेगवेगळ्या प्रकारे बोलतो. सामाजिक पर्यावरणात भाषा कशी वापरावी हे मंजितला नीट कळते. भाषेच्या संदर्भात असे मानणे म्हणजे 1 भाषिक वर्तन, दुसरं नैसर्गिकता, तिसरं अर्थविन्यास आणि चौथं व्यवहार कुशलता. तर इथं बरोबर उत्तर कोणतं येईल? तर ऑप्शन क्रमांक 4. कारण मंजित एक छोटा मुलगा आहे ज्याला शिक्षकांशी कसं बोलावं, मित्रांशी कसं बोलावं, छोट्या मुलांशी कसं बोलावं हे सर्व कळतं. त्यामुळे त्याच्यामध्ये काय आहे? तर त्याच्यामध्ये आहे व्यवहार कुशलता, की त्याला भाषा तर माहिती आहे, भाषिक वर्तन माहिती आहे, परंतु त्याला व्यवहारामध्ये भाषेचा वापर कुठं कसा करायचा हे त्याला माहिती आहे. म्हणून इथं ऑप्शन क्रमांक 4 हे काय आहे? बरोबर आहे. ऑप्शन 4 हे व्यवहार कुशलता. पुढचा प्रश्न पाहू. एका आईच्या लक्षात येते की मुलगा काही काही वेळा अशा गोष्टी बोलतो ज्या तिने कधीही त्याच्या भावंडांकडून किंवा मोठ्या माणसांकडून ऐकल्या नाहीत. ती बुचकळ्यात पडते. तिला असे वाटते की मुलाने कुटुंबातील आणि आजूबाजूच्या लोकांच्या अनुकरणातून भाषा आत्मसात केली आहे. तिला असे वाटणे म्हणजे 1 बहुभाषिकता, दुसरं देशीयता, तिसरं वागणूक आणि चौथं पदबंध रचना. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 वागणूक. कारण आपल्याला माहिती आहे की लहान मूल हे काय करत असतं की अनुकरणातून शिकत असतं, म्हणून तिला वाटणं तिची जी वागणूक आहे ती, म्हणून तिला काय वाटतं की ते वागणूक हे याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहू. औपचारिक सूचनांचे वाचन करण्यापूर्वीचे कौशल्य ज्याच्यामुळे नंतरच्या टप्प्यावर इतर शैक्षणिक कुशलता आत्मसात करता येतात ते म्हणजे <coughs> 1 उदयमान साक्षरता, दुसरं उदयमान उपाययोजना, तिसरं उदीयमान अभ्यासक्रम, चौथं उदीयमान गुणधर्म. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 उदयमान साक्षरता. पुढचा प्रश्न पाहू आपण. एका आजींना पुस्तकातील गोष्ट आपल्या नातवंडांना वाचून दाखवणे आवडते. यातून मुलांना नवीन कल्पना सुचतात आणि पुस्तकाविषयी माहिती मिळते. नातवंडांनाही हा उपक्रम आवडतो. हा उपक्रम म्हणजे, तर पहिला ऑप्शन आहे मोठ्याने वाचन, दुसरं आदर्श वाचन, तिसरं सहवाचन आणि चौथं संवादात्मक वाचन. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. हे काय आजी आणि नातवांमधला संवाद आहे, त्यामुळं हे वाचन कोणतं आहे? संवादात्मक वाचन आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण.
पुढीलपैकी कोणत्या पद्धतीत भाषेतील मूलभूत घटक म्हणजे अक्षर, स्वन शिकवले जाते? पुढे गेल्यावर स्वनांच्या मदतीने शब्द कसे तयार होतात हेही शिकवले जाते. ही पद्धत म्हणजे 1 संरचनात्मक पद्धती, दुसरं अधोगामी पद्धती, तिसरं ऊर्ध्वगामी पद्धती आणि चौथं समग्र भाषा पद्धती. तर याचं बरोबर उत्तर येईल पहा ऑप्शन क्रमांक 3, ऊर्ध्वगामी पद्धती. तर विद्यार्थी मित्रांनो, अधोगामी पद्धती, ऊर्ध्वगामी पद्धती म्हणजे काय याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता, त्यातून तुम्हाला त्याचे कन्सेप्ट क्लिअर होईल. पुढचा प्रश्न पाहू आपण. इथे देखील विधान आणि कारण दिलेले आहे. फोनेटिक शब्दरचनेचा वापर केल्यामुळे अचूक स्पेलिंग लिहिण्याचा वेग मंदावतो. त्याचं कारण दिलं आहे, लहान वयात मूल पारंपरिक स्पेलिंगच्या ऐवजी आपल्या परीने स्पेलिंग वापरतात तेव्हा अचूक स्पेलिंग लिहिण्याच्या त्यांच्या क्षमतेचा वेग मंदावत नाही. याचे अचूक कारण शोधा. ऑप्शन आहे 1, ए चूक आहे, आर बरोबर आहे. 2, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत, आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. 3, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत पण आर हे एचे योग्य स्पष्टीकरण नाही. आणि 4, ए बरोबर आहे पण आर चूक आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, की ए चूक आहे पण आर काय आहे, बरोबर आहे. कारण मुलं हे त्यांच्या परीने स्पेलिंग लिहित असतात लहानपणी, नंतर त्यांना ते ज्याचं ग्रॅमॅटिकली कळतं तसं तसं ते मग सुधारत जातात. तर पुढचा प्रश्न पाहू आपण. एखादी नवीन भाषा शिकताना त्या भाषेचे वैशिष्ट्यपूर्ण उच्चारण नियमांमुळे मुलांचा आत्मविश्वास कमी पडतो. या अडचणीतून बाहेर पडण्याचा एक मार्ग म्हणजे काय मार्ग आहे मग यातून बाहेर पडण्याचा? तो ऑप्शन पहा. 1, तिथल्या तिथे चुका दुरुस्त करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, असं सांगितलं जातं की विद्यार्थ्यांना लगेच तिथल्या तिथे चुका त्यांच्या दुरुस्त करू नये, कारण तसा 2005चा जो तुम्ही जर NCERTचे नियम पाहिलेले नसतील तर त्याचा देखील व्हिडिओ चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही तो पहा, त्यातून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळतील. दुसरं ऑप्शन आहे मुलांनी वर्गात मोठ्याने वाचणे. तिसरं, वर्गात अधिकाधिक संभाषण घडेल अशा प्रकारे उपक्रम राबवणे. आणि चौथं, समुपदेशकांच्या मदतीने उच्चारण उपचार करणे आणि सराव करणे. तर याचं बरोबर उत्तर काय आहे की दुसऱ्यांकडून शिकण्यापेक्षा मुलं चुकातून शिका हे केलं जातं, त्यामुळं इथं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 3, वर्गात अधिकाधिक संभाषण घडेल अशा प्रकारचे उपक्रम काय केले पाहिजे, शिक्षिकेने राबवले पाहिजे. त्यातून मुलांचा आत्मविश्वास देखील वाढेल आणि त्यांच्या चुका देखील कमी होतील. तर आता पुढचा प्रश्न पाहू आपण.
तिसऱ्या इयत्तेची शिक्षिका वर्गात मुलांना नवीन शब्द सांगते. पुढीलपैकी कोणत्या कृतीतून मुलांना नवीन शब्द चांगल्या प्रकारे सांगता येतील? 1. शिक्षिकेने तो शब्द फळ्यावर लिहून विद्यार्थ्यांना पाठ करावयास सांगणे. दुसरं, शिक्षिकेने त्या शब्दांच्या विरुद्धार्थी शब्द सांगून त्याच्या भाषेत त्याचा अर्थ सांगणे. तिसरं, शिक्षिकेने मुलांना त्या शब्दाची नेमकी परिभाषा सांगणे. चौथं, तो शब्द व्यावहारिक पातळीवर वापरता येतो त्या संदर्भात त्याचा अर्थ सांगणे. भाषा शिकणे सांगणे. तर याचं बरोबर उत्तर काय येईल? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, की तो शब्द व्यावहारिक पातळीवर तो शब्द व्यावहारिक पातळीवर वापरता येतो त्या संदर्भात त्याचा अर्थ सांगणे. तर याचा देखील एक नियम आहे विद्यार्थी मित्रांनो NCERT 2005 नुसार, की आपल्याला जे काही व्यवहारामध्ये उपयोग होईल अशा गोष्टींचा वापर शिक्षणात केला गेला पाहिजे असं सांगितलं जातं. त्यामुळे इथे देखील त्याच्या उत्तरामध्ये त्याचा वापर केला आहे की उत्तर ते बरोबर आहे की तो शब्द व्यावहारिक पातळीवर वापरता येतो त्या संदर्भात त्याचा अर्थ सांगणे. तर पुढचा प्रश्न पाहू 104 नंबरचा. भाषा शिकणे हे एका अर्थाने काय आहे? तर ऑप्शन आहे 1 कौशल्य आहे, ऑप्शन आहे 2 आत्मसात करणे आहे, तिसरा आहे प्रक्रिया करणे आणि चौथा आहे उत्पादन करणे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, भाषा शिकणे हे काय आहे? कौशल्य आहे. तर आता पुढचा प्रश्न पाहू. वाचनाचे प्रकार आणि वाचकांची कृती याच्या योग्य संगती शोधा. तर वाचनाचे प्रकार आणि वाचकांची कृती याचं बरोबर उत्तर आहे पहा अनुमान करणे. तर मी डायरेक्ट त्याचे उत्तरं सांगते. अनुमान करणे, तर याचं बरोबर उत्तर आहे मजकूर कशाशी संबंधित आहे हे स्वतःला कळावे यासाठी शीर्षक आणि चित्रांचा आधार घेणे म्हणजे काय? अनुमान करणे. मजकूर कशाशी संबंधित आहे हे स्वतःला कळावे यासाठी शीर्षक आणि चित्राचा आधार घेणे म्हणजे अनुमान करणे. म्हणजे याचं बरोबर उत्तर आहे हे ऑप्शन क्रमांक 5, एचं येतं 5. त्यानंतर दुसरं दृष्टिकोनाचा अनुमान लावणे. दृष्टिकोनाचा अनुमान लावण्याचं येतं काय? पहिलं, लेखक ज्या प्रकारे लिहितो त्या आधारे लेखकाची वैचारिकता समजते. म्हणजे याचं बीचं काय येतं? ए. त्यानंतर संदर्भासह अर्थ लावणे. संदर्भासह अर्थ लावण्याचं येतं मजकुराशी काही भागाचा अनोळखी शब्दांशी ओळख करून घेण्यास वापर. याचं काय येतं? सीचं येतं दुसरं, की मजकुरातील काही भागाचा अनोळखी शब्दांशी ओळख करून घेण्यास वापर.
त्यानंतर डी एक गहन वाचन. तर गहन वाचन म्हणजेच मजकुरात भाषा कशी वापरली आहे यावर भर देणे म्हणजे काय? गहन वाचन. त्यानंतर ईचा आहे मजकुराची रचना समजून घेणे. तर त्याच्यामध्ये शीर्षक आणि परिचयात्मक परिच्छेदाच्या आधारे माहिती कशी देण्यात आली आहे हे पाहणे, म्हणजे हे यांचा असे प्रकारे इथे उत्तर आहे. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 2. इथं या अशा प्रकारचे देखील तुमच्या जोड्या लावायचे पण प्रश्न येतो. इथं थोडंसं आपल्याला विचार करून याचं उत्तरं लिहायची असतात. थोडंसं एक दोन जरी दोन तीन जरी तुम्हाला जोड्या लावता आल्या की बाकीच्या जोड्या लागून जातात. मग त्यानुसार तुम्ही खाली पाहू शकता की 3 जोड्या जर तुमच्या बरोबर असतील तर मग 2च्या तुम्ही इझिली जरी येत नसले तरी ते समजून घेऊन लावू शकता. पुढचा प्रश्न पाहू आपण. आता विद्यार्थी मित्रांनो काय असतं की पेपर जो भाषा प्रथम निवडली असेल तर त्यामध्ये तुम्हाला एक पॅरेग्राफ येतो आणि त्यानंतर एक कवितेचा पॅरेग्राफ असतो, त्यावर देखील तुम्हाला 5-5 प्रश्न, 5-5 7-7 प्रश्न आलेले असतात. एकूण टोटल 30 प्रश्न असतात मराठी भाषा एक विभागामध्ये. तर त्या 30 प्रश्नांपैकी 15 प्रश्न हे अध्यापनशास्त्राचे आलेले असतात आणि 15 प्रश्न जे आहेत ते पॅरेग्राफ आणि कवितेवर आधारित असतात. तर ते पण इझी असतं. तर यासाठी तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि व्हिडिओ पॉज करून हा जो पॅरेग्राफ इथे दिलेला आहे तो तुम्ही वाचून घेऊ शकता. हा पॅरेग्राफ पाहू शकता, हा पॅरेग्राफ आहे इथे दिलेला, प्रदूषणाच्या संदर्भामध्ये हा पॅरेग्राफ दिलेला आहे. पहा,
Low 2.16% per year as per 1991. We 33 to 1.7% per year in 300.
आपण याचे डायरेक्ट प्रश्नांची उत्तरे घेऊया. तर प्रश्न पाहूया. लेखकाच्या मते झाड जे कृती करतात त्यापैकी चुकीचे विधान शोधा. 1. प्राणवायूचा पुरवठा, दुसरं त्वचेचे रक्षण, तिसरं द्रव्यकण आणि धूळ शोषणे आणि चौथं दम्याचा त्रासात वाढ. आता इथे एकदम सोपं आहे हे की याचं ऑप्शन क्रमांक 4 हे बरोबर उत्तर आहे. इथं काय सांगितलं, चुकीचं काम म्हणजे झाड जे करत नाही ते, तर ते मग काय दम्याच्या त्रासात वाढ. आता झाडांमुळे दम्याच्या त्रासात वाढ होणार नाही तर ते कमी होणार आहे, म्हणून इथं ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर आहे याचं. प्रदूषक द्रव्य वातावरणातून अधिक चोखपणे बाजूला सारण्याचे काम कोण करते? 1. स्वयंचलित वाहने, दुसरं कॉन्क्रीटचे उष्णतामान, तिसरं पाईन व सूचीपर्णी आणि चौथं जैविक पदार्थ. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, म्हणजे पाईन हे सूचीपर्णी काय आहे, झाड आहेत ना, मग ते काय करतात, प्रदूषणाला अचूकपणे खेचण्याचे काम करतात.
पुढचा प्रश्न आहे, भरमसाठ शब्दांचा समानार्थी शब्द शोधा. <clears throat> भरमसाठ शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. एक भव्य, दुसरं अमर्याद, तिसरं भडीमार आणि चौथं आसमंत. तर याचा बरोबर शब्द कोणता येईल? भरमसाठचा समानार्थी शब्द. तर याचा ऑप्शन क्रमांक 2 अमर्याद. भरमसाठ म्हणजे भरपूर येते, मग ते काय आहे? अमर्यादित आहे, त्याची संख्या नाही आहे, म्हणून काय बरोबर शब्द कोणता आहे? अमर्यादित, म्हणून अमर्याद. पुढचा प्रश्न पाहू. ती आडवी तिडवी स्वैर पसरलेली असतात या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. एक क्रियाविशेषण अव्यय, दुसरं क्रियापद, तिसरं भाववाचक सर्वनाम आणि चौथं सर्वनाम. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 क्रियाविशेषण अव्यय. विद्यार्थी मित्रांनो, जे आपल्याला मराठी भाषेचे जे काही पहिलं आपलं ग्रामरची माहिती आहे त्यावरच सोपे इझी प्रश्न विचारले जातात ग्रामरवर, एवढे हार्ड प्रश्न नसतात CTETच्या पेपरवर मध्ये <coughs> मराठी भाषा ग्रामरचे. पुढचा प्रश्न पाहू आपण, प्रश्न क्रमांक 110. पुढीलपैकी विशेष नाम नसलेला पर्याय शोधा. 1 पृथ्वी, दुसरं पाईन, तिसरं सूचीपर्णी आणि चौथं झाड. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, झाड हे काय आहे? विशेष नाम नाही आहे. पुढचा प्रश्न पाहू. उतार्याप्रमाणे कोणत्या दोन बाबींमध्ये सकारात्मक संबंध असल्याचे निष्पन्न झाले असे सांगण्यात आले आहे? 1 प्रदूषक द्रव्य आणि डांबराचे उष्णतामान, दुसरं कॉन्क्रीटचे जंगल आणि वायू प्रदूषण, तिसरं दमा आणि फुफ्फुसाचा आजार आणि चौथं अधिक झाड आणि कमी होणारा दम्याचा त्रास. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अधिक झाड आणि कमी होणारा दम्याचा त्रास. पुढचा प्रश्न पाहू. एखादी गोष्ट मुद्दाम मुद्दाम निक्षून करणे या आशयाचा कोणता शब्द उतार्यात आला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे एक ऑप्शन पाहू, उपयुक्त, दुसरं कार्यक्षम, तिसरं आवर्जून आणि चौथं अपायकारक. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 आवर्जून. आवर्जून हा काय आहे शब्द या अशा उतार्यामध्ये आलेला आहे. तर 113 नंबरचा प्रश्न पाहू. लेखकाच्या मते कोणत्याही शहरात प्रवेश करताना प्रकर्षाने जाणवणारी गोष्ट कोणती? 1 प्रदूषक द्रव्य, दुसरं हिरवाईचा अभाव, तिसरं वृक्षारोपण, चौथं कॉन्क्रीटचे जंगल. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, हिरवाईचा अभाव. प्रत्येक शहरामध्ये काय झालेलं आहे आजकाल, सगळीकडं हिरवाईचा अभाव होऊन सगळीकडं कॉन्क्रीट आणि याच्या सिमेंटच्या मोठमोठ्या बिल्डिंग्स दिसतात आणि जंगले सगळी तोडली गेलेली आहेत. तर 114 नंबरचा प्रश्न पाहूया. लेखकाच्या मते जागतिक पातळीवर कोणती माहिती उपलब्ध झाली आहे? 1, झाडांची पाने धनविद्युत भारित नसतात. दुसरं, बहुतेक भारतीय शहरात वृक्ष व्याप्त क्षेत्रफळात 7 ते 15% वाढ. तिसरं, वृक्षांच्या उपकारकतेबद्दलची सखोल व अभ्यासपूर्ण माहिती. आणि चौथं, झाड प्रदूषण कमी करत नाही, उलट पृथ्वीचे तापमान वाढवतात. तर याचं बरोबर उत्तर कोणतं आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, वृक्षांच्या उपकारकतेबद्दलची सखोल व अभ्यासपूर्व माहिती करून घ्यायला पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर इथे कविता आहे पहा. मी तुम्हाला आधीच सांगितलं की एक पॅराग्राफ असतो. भाषा पहिली जर तुम्ही निवडली असेल तर त्यामध्ये एक पॅराग्राफ आणि एक कवितेवरचा पॅराग्राफ येतो आणि जर भाषा तुम्ही दुसरी निवडली असेल तर त्यामध्ये तुम्हाला 2 पॅराग्राफच येतात आणि त्याच्यावरच्या उत्तरे तुम्हाला द्यायची असतात. तर इथे एक कविता दिलेली आहे, तर ही तुम्ही व्हिडिओला पॉज करून वाचून घेऊ शकता आणि ही प्रश्नांची उत्तरे इथे कवितेवरच्या आहेत, तर ती आपण पाहूया. ही कविता आहे पहा, पॉज करून तुम्ही वाचू शकता. त्यानंतर आपण प्रश्न पाहूया. प्रश्न पहिला, लुसलुशीत हे कोणते विशेषण आहे? 1, अनिश्चित संख्या विशेषण. दुसरं, गणवाचक विशेषण. तिसरं, गुणविशेषण. चौथं, क्रमवाचक विशेषण. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गुणविशेषण. त्यानंतर पुढचा पाहू. चाफेकळीची उपमा कोणाला दिली आहे? 1, दायांना, दुसरं नायिकेला, तिसरं लेकूरवाळ्यांना आणि चौथं पोक्त बायांना. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, ऑप्शन क्रमांक 2, नायिकेला. कोणाला दिलेली आहे उपमा? नायिकेला. त्यानंतर 117 नंबरचा प्रश्न, काकडी परी अंग कोवळे यातील परी हे कोणते अवयव आहे? 1, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. दुसरं, उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. तिसरं, परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. चौथं, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. पुढचा पाहू आपण. दाया या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर ऑप्शन आहे 1 सेविका, दुसरं परिचारिका, तिसरं उपचारिका आणि चौथं सुतिका. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सुतिका. पुढचा प्रश्न पाहू आपण. चिमणीसारखे तोंड होणे म्हणजे 1 सुरकुत्या पडणे, दुसरं चेहरा सुकणे, तिसरं अपराधी वाटणे, चौथं दुःखी होणे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, चेहरा सुकणे. पुढचा प्रश्न पाहू. तरुणीवर उपाय करण्यासाठी बोलावण्याचे कारण काय? 1, त्या लिंबलोण उतरवतात. दुसरं, त्या शहाण्या असतात. तिसरं, त्या प्रेमळ असतात. चौथं, त्या अनुभवी असतात. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, त्या प्रेमळ असतात. विद्यार्थी मित्रांनो, आता हा जो आहे तो पेपर जो काही पेपर 1 मधला एक भागाचं मी तुम्हाला दाखवलं. पहिली भाषा जर तुम्ही निवडली असेल आणि जर त्याची दुसरी भाषा तुम्ही निवडली असेल तर त्याचा देखील मी व्हिडिओ उद्या परवापर्यंत नक्की टाकेल. तर जर कुणी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. मी तुमच्यासाठी हे 3-4 पेपरचे व्हिडिओ आणि इथून पुढे जेवढे माझ्याच्याने शक्य होतील तेवढे अध्यापनशास्त्राचे व्हिडिओ या चॅनलवर टाकेल. तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे मग तुम्हाला त्याचे व्हिडिओ आणि त्याचे नोटिफिकेशन येईल आणि तो तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल आणि तुमचा चांगला अभ्यास होईल. धन्यवाद.